दोन हजार सोळा पासून डॉक्टर साहेब खरोखर ऑडिट लावणं गरजेचं आहे. पीडब्ल्यू डी वाले सांगतात पाचशे करोड के काम चालू आहे. सर डॉक्टर साहेब एकही रस्ता चांगला नाहीये. सिल्लोड भोकरदनला जर तहसीलदार साहेब तुम्ही गेलात तर आज त्या रस्त्याला मोठाले एक मोबाईल जर पडला तर अख्खा मोबाईल त्या शिर काय म्हणते त्याला चिरा, आमच्या साध्या भाषेत भेगा, त्या भेगामध्ये जातोय. मान्य नितीन गडकरी साहेबाला मागे एका कामानिमित्त भेटायला गेलो दोन वर्षापूर्वी, ते म्हणले केसापेक्षा बारीक जर असेल तर त्याचं बिल मी देणार नाही, तू मला तक्रार कर. कशा कशाच्या तक्रार करा, एकच तक्रार होती एकदा हटाव, तर ते जनतेनं हटवल्यामुळे आता तक्रारीला महत्व आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ते लक्षात घ्यावं. अधिकाऱ्याला माझे हात जोडून ही विनंती आहे. दुसरं दुसरं महत्वाचं रस्त्याचा विषय, पुरी वाट लागलेली आहे, कुठलाच रस्ता चांगला नाही. आता तुम्ही सांगितलं ह्यो रस्ता आमचा याचा काय सांगितलं भोकरदन शहरामध्ये राजाभाऊ कुंभारी ते उखडला, कशामुळे उखडला, का उखडला, त्याचं काही कारण कोणाला माहित नाहीये, तुम्हालाही माहित नाहीये. तुम्हाला जर आता बाजूला घेऊन डॉक्टर साहेबांना विचारलं तर तुम्हालाही त्याच्यातलं सांगता येत नाहीये. इतका मजबूत आणि चांगला रस्ता तर का असं केलं काही कळत नाही. नॅशनल हायवे सुद्धा केला डॉक्टर साहेब, त्याला तर साधं केसापेक्षा बारीक इंच असेल त्याचं बिल देता येत नाही असं सन्माननीय नितीन गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे. आता अख्ख्या तर तुमचे रस्ते बघितले तर नॅशनल हायवे तर सोडा, आणि नॅशनल हायवे रस्ता करण्याच्या अगोदर सुद्धा त्याची प्रोसिजर आहे फार मोठी, तुमची संमती असली पाहिजे. तुमची संमती नसताना तुमचे पोलीस खात्याला पुढे केलं आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली, त्याच्यात गोळ्या होत्या का ते मला माहित नाही, पण धडा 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 वाजवून टाकले आणि तो रस्ता तसाच टाकून घेतला. काही शेतकरी काही शेतकरी जागृत असल्यामुळे आज ते रस्ते बंद आहे.
तीनशे त्रेपन्न केला, तीनशे त्रेपन्न.
त्या रस्त्याच्या विरोधात मी नाहीये, ते रस्ते केले त्यांचं अभिनंदन, पण अरे त्या शेतकऱ्याला मोबदला दिला पाहिजे, त्याला मिळाला पाहिजे, तोही मिळाला नाही. त्याचाही परिणाम येणाऱ्या या याच्यात झालेला आहे आणि त्याचाही फटका त्यांना बसलेला आहे. पण आता जे रस्ते असतील ते सुद्धा क्वालिटीचे सुधारणं गरजेचे. त्यानंतर वाळू तहसीलदार साहेब फार मोठा प्रकार चालतोय, सगळीकडे बसलं तर वाळूचा हा विषय गंभीर आहे. का चालते मलाही कळत नाहीये. आमचा काही त्रास होता का राजा भाऊचा, आमचा नवनाथराव दौडचा, बबलूभाईचा? काही रात्री बित्री येता का तुम्ही तहसीलदार साहेबाकडे काही भेटायला? नाही येत ना? मग काही त्रास नसताना कशाला वाळू चालू करता तुम्ही? हसनाबाद आपले आयरे साहेब तुम्ही बंद केली पाहिजे. मी वाळूच्या विरोधात नाहीये, पण वाळू एवढ्या प्रमाणात जर ठरून माझे लोक करत असेल तर त्याच्या विरोधात मात्र मी नक्कीच आहे. पण कालपर्यंत आम्ही एस पी साहेब जे मागचे येऊन गेले, काय नाव होतं ते, मुंबईला बदली झाली हिंदी भाषिक, नाही नाही जोशी साहेबांना तर चार होते तर आठ केले होते दुसरे चैतन्य चैतन्य साहेबांना गाडीच्या कंकरला जर वाळूचा कल असेल तर गाडी लावा असे आदेश ते देत होते. दानवे साहेबाचे माजी खासदाराच्या तीनशे हायवा मी विकायला लावल्या होत्या. मी ते म्हणले चंद्रकांत दानवेचा तर महाराष्ट्र सरकार आहे तिथं, नाही तर तुम्ही बेटा मारसाल तर तीनशे तुम्ही माहिती घ्या. पण तुम्ही आल्यापासून तिथं सगळे धंदे बोंगाळलेले, हे सुद्धा त्या निमित्ताने मला आपल्याला आठवण करून द्यायचे आणि ते बंद झाले पाहिजेत. राजूर हे आता तीर्थक्षेत्रात चांगलं आलेलं आहे, तिथे सुद्धा धंदे मोठ्या प्रमाणात चालतात. आणि ठीक आहे, लोकशाहीमध्ये त्यांचं खरं असेल तर ते करायला आमचा विरोधच नाहीये, पण खोटं आहे आणि त्याच्यात तुम्ही त्याला सांगतात की तू त्याचं खरं आहे आणि याचं खरं असून याला खोटं म्हणत असेल तर त्याचा कुठंतरी जिथं धूर आहे तिथं जाळ होतोय. तो जाळ थोडा उशिरा झाला, पण आता त्यामध्ये आपण सर्व कर्मचाऱ्यांना सुधारणं गरजेचं आहे. त्यानंतर सगळीकडे तुमचे नंबर दोनचे धंदे चालू आहे साहेब या तालुक्यात सगळीकडं. मला म्हणजे मी फार खाली ग्रास लेवलला काम करतो. माझ्याकडे दारू पिणारा, गांजा पिणारा, चरस पिणारा, न व्यसनातला न व्यसनातला, चांगला वाईट, फक्त रावसाहेब पाटील दानवे आणि संतोष पाटील दानवे बोलत नाही, त्यांचे सगळे मला बोलतात, सांगतात की इथं असं असं चालतंय. त्यामुळं त्याच्यातही सुधार सुधारणा डॉक्टर साहेब, मान्य खासदार साहेब, आता कल्याणराव काळे साहेब याच्यात होणं गरजेचे, ते नक्कीच होईल. त्यानंतर महत्वाचं नगरपालिकेचा सुद्धा विषय मांडला. या शहरामध्ये आपण राहतो भाऊ, खरोखर शिव जाग्यावर बसत नसतो. एक त्याला काय म्हणतात कॅडर बेस किंवा मग नैतिकता, ती नैतिकता शिव साहेबांमध्ये नाहीये. अत्यंत चिल्लरपणानं काम करतात. तर अनेक जण तुम्ही त्याच्यात आहे, मी तर फोनच करतो तुम्हाला, कोणी आलं तर काय वाघ साहेब तो रस्ता बघा, तुम्ही हाव म्हणता विसरून जाता. कृषी खात्याचे भुते साहेब म्हणते असं असं आहे, मधात काहीतरी पडली धाड त्याच्यात, ते म्हणले आता लय परेशान झालो, गाव आता बदली करून द्या आमची, आता बदलीशिवाय पर्याय नाहीये. बदली त्याला हाय औषध नाहीये, त्याला सुधारणं हे औषध आहे. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे आर आर पाटील असताना मी गृहमंत्र्यांच्या फायली बदल्या घेऊन गेलो. ते म्हणले याला बदल त्याला बदल, तू किती बदलून टाकतो. मी पत्र एकासाठीच दिलतं, पण ते एक त्यांच्यासाठी दहा पत्र दिलते, ती बदली तेव्हा झाली ती दहाव्या याच्यात. ते म्हणले किती बदल्या केल्या, त्या खात्यावर माझ्या ते पत्र पडल्यामुळे पण बदली एकच, त्यामुळे बदली हा विषय नाहीये. त्यामुळे त्याच्यातही सुधारणा काळाची गरज आहे. कालपर्यंत कृषी खात्यानं काही बोगस कामं रेकॉर्डवर माझे आहे त्याच्यात ते केलेले, ते सुद्धा आता इथून पुढे सुधारणं गरजेचं आहे. जर तक्रार आली तर त्याची फाईल बनते, ती फाईल बनली तर पुन्हा तुम्हाला त्रास होतो. नगरपालिकेमध्ये या शहरामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं सर्व समाज राहतो, त्यामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, नाल्या साफ करण्याचा प्रश्न गंभीर आहे, फवारणीचा प्रश्न आहे, ते सुद्धा डॉक्टर साहेब या सामान्य जनतेसाठी करणं काळाची गरज आहे. आणि महत्वाचं एमजेपीचं सुद्धा एकाही गावात तुमचं बटन दाबलं तर पाणी त्या टाकीत जात नाहीये. जर गेलं तर तुमचे रिटायरमेंट किती दिवसाने मला माहित नाही, तुम्हालाच घेऊ आणि तुमच्या हातानं दाबू तेव्हा तुम्ही म्हणणार की मी तेव्हा नव्हतो. अशा अनेक योजना आहे. त्यामुळं भुजलचं सर्टिफिकेट कसं घेतलं, कोणत्या ढाब्यावर बसून घेतलं डॉक्टर साहेब, हे सुद्धा माझ्याकडे रेकॉर्ड आहे. त्यामुळं त्याही योजनेचा तीन तेरा आणि सत्यानाश हा झालेला आहे. पण दोन हजार पस्तीस पर्यंत आता केंद्र शासन आणि राज्य शासन आपल्याला पैसे देणार नाहीये. त्यामुळं तुमच्या हातात जेवढे आता राहिलेले असेल त्याच्यात दुरुस्ती करा आणि ते तीन फूट पाच फूट पाईप टाकले की नाही, त्या कंपनीचे आहे की नाही, ती मोटर बरोबर आहे की नाही, ते जल तुम्ही ते कुंभा विहीर केली तिला पाणी आहे की नाही, ते सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. त्यानंतर पंचायत समितीचं जर सांगायचं ठरलं मान्य डॉक्टर साहेब, खासदार साहेब, तर तिथे सुद्धा बैल दूध देतो लिहून टाकते बीडीओ साहेब पंधरा लिटर. बैल दूध देतो, कसं बैल दूध देईल सर्जेराव? बैल म्हणा लागेल त्याला, त्याला सांगावं लागेल की ते बैल आहे साहेब, तुम्ही कालपर्यंत म्हणजे बैल दूध देतो हे लिहून टाकते ते पंधरा लिटर. तर बीडीओ साहेबाला माझी हात जोडून विनंती, आता साहेब आता पन्नास टक्क्यामध्ये कुठंही केले तर तुम्ही मान्य डॉक्टर कल्याणराव काळे साहेब या जनतेच्या माध्यमातून हे प्रचंड मतानं निवडून आलेले, त्यामुळं तुम्ही आता सुधारणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणसाल आता नाही काय करावं, आता तर कसं आहे की इकडं वीर इकडं आड, तसं काही घाबरू नका. आमचे नंबर दोनचे कामं आम्ही तुम्हाला बोलणार नाही, जे काही नियमात बसतात तेच कामं आम्ही तुम्हाला सांगू. ह्या पद्धतीनं बीडीओ साहेबाने मग त्यांचे गोठे द्यायचे असेल तर गोठे द्या, विहिरी काही द्यायचे असेल तर पन्नास टक्के त्यांना द्या, पन्नास टक्के महाविकास आघाडीचे आमचे जे बोरसे गुरुजी चौथे पुन्हा त्यांना विश्वासात घेऊ, त्यांनाही देऊ. राजाभाऊ आपण सर्वजण बसू आणि त्यामध्ये पण वनवे आणि त्यात आता रावसाहेब दानवे चालणार नाही हे मात्र तुम्ही आता डोक्यात घेणं गरजेचं आहे. नाही तर पुन्हा तुम्हाला अडचणीत आणण्याचं काम लोकशाही पद्धतीनं, आम्ही लोकशाही पद्धतीनं म्हणतो दराडे साहेब, आम्ही हुकुमशाही पद्धतीनं म्हणतच नाही, लोकशाही पद्धतीनं तुम्हाला त्रास झाल्याशिवाय राहणार नाहीये. कारण की तुम्हाला माहिती आहे की लोकसभेचे बिर्ला अध्यक्ष साहेब, डॉक्टर साहेब तुमचे दिल्लीचे लोकसभेमधले ओम बिर्ला मागच्या वेळेस ते अख्खे वाकले होते आणि आता मात्र मान्य देशाचे पंतप्रधान वागते. एवढा बदल लोकशाहीमध्ये या घटनेमध्ये बाबासाहेबांना घालून दिलेला आहे. हे सुद्धा मान्य पोलीस स्टेशन हसनाबाद असेल, पारध असेल, आमचं भोकरदन असेल, हसनाबादचं असेल, जाफराबादचं तिकडं जाफराबादला बोलू आपण, तेवढं जरा काळजी घेणं काळाची गरज आहे. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयामध्ये जे काही संजय गांधी निराधाराच्या फायली आहे तहसीलदार साहेब, त्यांचं सर्टिफिकेट असल्याशिवाय ती पुढे जात नाहीये. तुमचं सर्टिफिकेट मागच्या वेळेस सरकार असताना आम्ही त्याची मीटिंग घेतली होती, माननीय राजेश भैया टोपे साहेब पालकमंत्री असताना, तुमच्याकडे दोनशे रुपये दिल्याशिवाय सर्टिफिकेट मिळत नाहीये.
आता बस झालं तुमचं अभिनंदन. पण आपल्याकडं आता ते इथून गेले अधिकारी, मी नाव सांगत नाही, चांगलं काम करू राहिले तिकडे काही ठिकाणी. इथं कसं काय सवय तुम्हाला लागून घेता तुम्ही? कारण काय काही काही तुम्ही काही सातबारावर इतर मध्ये कायम तुमचा हा मतदारसंघ नाहीये. तुम्ही काही तीन वर्षाचे, जास्तीत जास्त वशिका लावला तर पाच वर्षाचे. तरी आमचे वैद्य साहेब पी I नसताना इथं बरेच वर्षापासून राहते. दराडे साहेबाचा काय आशीर्वाद आहे त्यांच्यावर हे मला काही कळत नाहीये. आता पी I नवीन घ्या, तुमचं काम कमी होईल आणि सगळे धंदे सुद्धा थांबल ना चांगले जे चालले नंबर दोनचे. साहेब पी आयचं पी आयची जागा आहे ना आपली आणि इथं एपीआय असे सगळे. त्याचं कारण आहे सर्जेरावजी, तुमची गलती आहे. तुम्ही म्हणलं बाई साहेब मी काम करत नाही.